नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, अमित शहा यांचा दौरा आटोपताच भाजपला धक्का. छत्रपती संभाजीनगरमधील नेते उद्धव सेनेत. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा छत्रपती संभाजीनगरमधील दौरा आटोपताच भाजपला मोठा धक्का बसला आहे. भाजपचे दिनेश परदेशी यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव सेनेत प्रवेश केला आहे. त्यांच्यासोबत वैजापूर गंगापूरमधील नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, विविध संघटनेचे नेते यांच्यासह कार्यकर्त्यांनी आज मातोश्री येथे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव ठाकरे गटात प्रवेश केला आहे. उद्धव ठाकरे हे गत आठवड्यात छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर आले होते. याच दौऱ्यात त्यांचा प्रवेश होणार असल्याची चर्चा होती, मात्र तेव्हा त्यांचा प्रवेश झाला नव्हता. अखेर त्यांनी मुंबई गाठून उद्धव सेनेत प्रवेश केला आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी दाखवलेला विश्वास पुढील काळात सार्थ करण्याचा प्रयत्न करणार असून विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचा भगवा येथे फडकवण्यासाठी शर्थीने प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी डॉक्टर परदेशी यांनी दिली आहे. या प्रवेशामुळे आता शिवसेनेची ताकद या ठिकाणी मजबूत होताना दिसत आहे. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.